नमस्कार, आता आपण नालासोपारामध्ये उपस्थित आहोत. आपल्याला माहीतच असेल की येणाऱ्या काही दिवसांमध्ये जे आहे निवडणुकांचा बिगुल आता वाजलाय आणि लवकरच निवडणुका होणार आहेत. उद्यापासून जे आहेत ते उमेदवार देखील घोषित व्हायला सुरुवात होणार आहे. परंतु ह्याच्यामध्येच आता कामाचा आराखडा किती आहे हे आपल्याला माहिती करायचं आहे. एका बाजूला बहुजन विकास आघाडीने पस्तीस वर्षात काय केलं हा प्रश्नचिन्ह तर आहेच, परंतु दुसऱ्या बाजूला एका वर्षामध्ये परिवर्तनानंतर भाजप काय काय करत आहे हा देखील प्रश्नचिन्ह आहे. आमदार Rajan Naik यांनी नुकतंच उड्डाणपुलांच्या बाबतीत एक मोठा जे आहे ते विजय हासिल केलेला आहे. दोन उड्डाणपुलांची चांगली मंजुरी मिळाली आणि लवकरच वसई विरारकरांचा प्रवास हा सुख सुखसोयीनी होणार आहे. याच्यामध्ये स्नेहा दुबे पंडित देखील गेल्या काही दिवसांपासून विविध निधी वसई विरारमध्ये आणत आहेत आणि विकास हा दुगण्या गतीने होतानाचा पाहायला मिळत आहे. तर कशा प्रकारे महायुतीची काय तयारी आहे, निवडणुका आता कोणत्या आता ज्या पातळीवर सुरू आहेत त्याच्यामध्ये महायुतीचा ठाम कसा लागणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण आता जाणून घेणार आहोत. आपण नालासोपारा उपस्थित आहोत. या वॉर्डमध्ये प्रभागामध्ये जे आपण उपस्थित आहोत, आपण आता बोलणार आहोत सतीश बोंडवे सर यांच्याशी. सर, आपण नेहमी चर्चा करतच असतो विविध विषयांवरती. आजचा विषय आहे उड्डाण पुलांचा, कारण आपले आमदार जे आहेत Rajan Naik यांनी आता नुकतंच एक यश मिळवलेलं आहे उड्डाण पुलांबाबत. तर काय सांगाल, नेमकं परिवर्तन झाल्यानंतर पस्तीस वर्षात जे झालं ते तर वेगळी गोष्ट आहे, पण एका वर्षात काय झालं तर उड्डाण पुलांचा एक महत्वाचा विषय सुटला. काय सांगाल, कशा प्रकारे नागरिकांना आता सोयीस्कर होणार आहे?
आपण एक गोष्ट समजून घ्या की वसई विरारमध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून जर कुठला जटिल विषय असेल तर तो उड्डाण पुलाचा आहे.
हम्म
आणि उड्डाण पूल वसई विरारच्या तुम्ही प्रत्येक नागरिकाला, सर्वसामान्य नागरिकांना जर विचारलं तर तो किती महत्वाचा आहे ते तुम्हाला तेच सांगतील. आणि हाच विषयाचा धागा पकडून आपल्या सर्वांचे लाडके आमदार Rajan Naik साहेब यांनी हा विषय समजून घेतला होता आणि त्याचा पाठपुरावा जसे ते निवडून आले त्यांनी त्या पाठपुरावा सुरुवात केली आणि आज त्याचं उत्तर आपल्याला मिळत आहे की आपल्याला वसई विरारमध्ये दोन ब्रिज सँक्शन झालेले आहेत, ज्याच्यासाठी पाचशे छत्तीस करोड आपल्याला मंजुरी मिळालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये याची प्रोसिजर पूर्ण होऊन या प्रत्यक्ष या कामाला सुरुवात होणार आहे.
बरोबर.
वास्तविक जर मला सांगायचं म्हटलं तर भारतीय जनता पक्ष ज्या वेळेला या ठिकाणी वसई विरारच्या एका विकास आराखड्यावर बोलते त्यावेळेला अनेक गोष्टींवरती चर्चा होते. जसं उड्डाण पुलाचा विषय मी सांगितला, आपल्याला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे अचोळेचं, ह्या हॉस्पिटलचं निर्माण होणार आहे, सोबतच रिंग रोड आहे, त्याच्यानंतर आपल्याला अनेक ठिकाणी पाहायचं असेल तर स्मारकांचा विषय असेल, त्याच्यानंतर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचा आपण करतोय, सांस्कृतिक भवन आहे, नाट्यगृह आहे, विराटनगर या ठिकाणी अनेक समिती कार्यालय वगैरे आपण तयार करण्याचं आहे, नारंगीचा उड्डाण पूल अंतिम टप्प्यामध्ये आहे, गोकुळ टाउनशिपचं सांस्कृतिक भवन आहे, अशा अनेक आणि अनेक अशा गोष्टी येणाऱ्या काळामध्ये वसई विरारसाठी होत आहे.
हम्म
त्यामुळे वसई विरार मधल्या जनतेला हा जो एक वर्षापासून जे आपण कामाचा जो आपला धडाका लावलेला आहे, पाठपुरावा चालू आहे, याचा लोकांना एक समज आलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून वसई विरारचा चेहरा बदलणार आहे.
हम्म हम्म सर, आणखी एक महायुतीचा आपण आपण विषय काढला तर युतीची समीकरणं सध्या काय सुरू आहेत? कारण कुठेतरी सीटच्या वाटपवर तिढा अजूनही सुटत नाही असं म्हटलं जातंय, तर काय वाटतंय तुमच्या मते काय आहे?
बघा, आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की आम्ही युतीमध्येच लढणार आहोत.
हम्म.
वरिष्ठ स्तरावरती या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेलच की भारतीय जनता पार्टी आणि महायुती वसई विरारमध्ये असणार आहे.
अ, काही सीटचं समीकरण सर ठरलंय का अद्यापही? कारण बैठका झालेल्या आहेत, तर काही तसं काही निदर्शनास आलंय का तुमच्या?
प्राथमिक चर्चा झालेल्या आहेत, बाकी ज्या गोष्टी आपल्याला पुढे येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये समजतील, पण शंभर टक्के भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणूनच वसई विरारमध्ये लढणार आहे.
अ, या प्रभागात सर प्रामुख्याने अनेक कामं तर अजूनही प्रलंबित आहेतच, परंतु प्रामुख्याने आता कोणत्या कामाला अ, सुरुवात करायची इच्छा आहे? जर निवडणुकांनंतर एक अ, जबाबदारी तुमच्यावर पण जर पक्ष देतात तर काय कोणती कामं असतील?
आपण ज्या प्रभागामध्ये आहे तो आहे प्रभाग क्रमांक चौदा.
हम्म.
आपण जर बघितलं तर या प्रभागाला स्टेशनच्या लागून असल्यामुळे अतिशय महत्व आहे. कारण मी ज्या वेळेला एखाद्या घरामध्ये राहतो, एका परिसरामध्ये राहतो, तर त्या परिसरामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला ज्यावेळा घरातून बाहेर पडतो ना, तर त्यावेळेला त्याला एक वेगळा विचार असतो, एक प्रसन्न वाटणं गरजेचं असतं. आम्ही त्याच गोष्टी एका फोकसमध्ये आणणार आहोत. या प्रभागामध्ये ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत, जसं या ठिकाणचे जे काही रस्ते आहेत, आतले रस्ते आहेत, बाहेरील रस्ते आहेत, हे संपूर्ण रस्ते आम्ही कॉन्क्रिटीकरणाचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे.
हम्म.
गेल्या आठवड्यामध्ये जसं छेडानगरचा जो रोड आहे तो रोड किमान त्याच्यासाठी दोन करोड रुपये खर्च करून आमदार राजन नाईक साहेब यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालंय, भूमिपूजन झालेलं आहे. तो रस्ता झाला. इंटरनल जे काही रस्ते आहेत हे सगळ्या रस्त्यांना मंजुरी सुद्धा मिळालेली आहे. या ठिकाणी मोठा नाला देखील आहे, त्या नाल्याला आवरण घालण्याचं आणि त्याला तो पॅक करण्याचं काम देखील येणाऱ्या काळामध्ये करणार आहेत. या प्रभागामध्ये काही उद्यानं आहेत, रिझर्व्ह आहेत, त्या उद्यानांना आपण अनेक माध्य महापालिकेच्या माध्यमातून त्याला मुलांना बाग बनवणे, खेळाचे मैदान बनवणे, सोबतच ज्येष्ठ नागरिकांसाठी फिरण्यासाठी त्याचे जे पाथवे आहेत, अशा प्रकारच्या काही गोष्टी आम्ही करण्याच्या योजनेमध्ये आहोत. सोबत आपल्याला या ठिकाणी संपूर्ण परिसर हा सीसीटीव्हीच्या अंतर्गत आणायचा आहे, म्हणजे महिलांची जे काही सुरक्षा आहे किंवा या आमच्या प्रभागामध्ये किमान चार पाच अशा मोठ्या स्कूल्स आहेत, इंटरनॅशनल स्कूल्स आहेत. आज आपल्याला माहिती असेल की लहान मुलांवरती लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
हे सर्व ज्या वेळेला प्रभाग एका नियंत्रणामध्ये येईल सीसीटीव्हीच्या वेळेला, त्यावेळेला अनेक गोष्टी आपल्याला सुटणार आहेत. सोबतच महिला सक्षमीकरणावर आपण काम करणार आहोत. महिलांना आपण सक्षम कसा करू शकतो, रोजगार कसा उपलब्ध करू शकतो, अशा अनेक गोष्टी येणाऱ्या काळामध्ये प्रभागामध्ये आम्ही करण्याचं योजलेलं आहे. आणि मी आपल्याला विश्वास देतो, हा विषय फक्त या प्रभागामध्ये मर्यादित नसून तर संपूर्ण एकोणतीस प्रभागामध्ये आमची ब्ल्यू प्रिंट तयार आहे.
आमच्या वरिष्ठ लेवलला आमचे आमदार असतील, आमचे खासदार असतील, हे तर जोरात काम करतच आहेत, परंतु आमचा येणारा नगरसेवक हा ट्रिपल इंजिननी काम करेल.
हम्म.
आणि तुम्हाला मी विश्वास देतो की भारतीय जनता पार्टी आणि महायुती ज्या वेळेला आमचा महापौर वसई विरारमध्ये बसेल त्यावेळेला तुम्ही नक्कीच राहाल की येणाऱ्या पाच वर्षामध्ये वेगळा वसई विरार आपल्याला पाहायला मिळेल.
नक्कीच सर. अ, सर एक अ, शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारेन की आता नुकतंच इच्छुकांची इंटरव्ह्यू झालेत आणि कुठेतरी जे सीट्स आपण आता जसं युतीमध्ये जे काही सिक्स्टी फॉर्टीचा जरी फॉर्म्युला ठरतो तर त्यासाठी पाचशे इच्छुकांचे फॉर्म आहेत, तर काय सांगाल, म्हणजे आता कशा प्रकारे काही दाणादाण होते का आमदारांची किंवा पदाधिकाऱ्यांची?
आपल्याला एक गोष्ट मी सांगतो, भारतीय जनता पार्टी हा पक्ष आम्ही ज्या वेळेला बोलतो तो हा सर्वोष्ट मानतो. त्यामुळे कितीही लोकांचे इच्छुक असतील आणि ह्या सगळ्या गोष्टी असतील, पण एक गोष्ट मी आपल्याला निश्चित सांगतो की आमची निशाणी, आमचा आमचा नगरसेवक हा कमळ आणि महायुतीचं चिन्ह असेल, मी आपल्याला या माध्यमातून सांगतो.
जसं की आपण पाहिलं की इच्छुकांची संख्या जरी जास्त असली तरी येणारी जबाबदारी पेलायला आता भाजपचे पदाधिकारी तयार आहेत. जरी इच्छुकांची संख्या जास्त असली तरी आमचं निशाण हे कमळ आहे, त्याचबरोबर आमचा उमेदवारही त्याच निशाणीवर लढणार असून आता सध्यासाठी ते महत्वाचं आहे. ट्रिपल इंजिनचं सरकार इथे येतं की नाही हा महत्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर विरोधक कितीही स्ट्रॉंग असले तरी पण सध्या तरी परिवर्तनाच्या मुद्द्यानंतर आता आपण पाहू शकतो कशा प्रकारे विकासाची कामं जोमाने होऊ लागलेली आहेत. पाहण्यासारखं असेल येणाऱ्या काळामध्ये आणखी कोणते विकासाचे आरे-, आराखडे समोर येतात आणि येणाऱ्या सोळा तारखेला काय निकाल येतो. धन्यवाद.